श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. आनावया वानर सैन्यासी दूत धाडिले देशोदेशी, क्षमा करुणे सुग्रीवासी राम कार्यासी साधावे.
हो, राम का कार्याशी साधावे. मारुतीरायांनी सांगितलं, ऐक ना लक्ष्मणा, हा सुग्रीवाला असणारं माफ करा, आपल्याला कार्य करायचंय, त्यासाठी आता मी बरेच आपले वानर वानरच्या ठिकाणी हा वेगवेगळ्या दिशेला गेलेले आहेत, त्या सगळ्यांना पाठव बोल बोलवण्यासाठी, त्यांना आता एकत्र करण्यासाठी जे काही दूत आहेत ते त्या ठिकाणी वानर सेना, आता वानर सेना बारकी होती का महाराज, अठरा पद्म वानर सेना आहे आणि ती सगळी त्या ठिकाणी आल्यानंतर हा आता आपण प्रभू रामचंद्राकडे जाऊ आणि जे कार्य आहे ते सगळं कार्य अगदी आनंदानं, म्हणजे हे बोलणं आता अगदी आनंदानं बोलणं केलं महाराज, मनापासून अंतकरणातून प्रेम करून युक्त अंतकरणातून ते बोलणं आहे. आता ते बोलणं ऐकून आमच्या लक्ष्मणाला सुद्धा आता निज निज आनंद झालेला आहे. कारण आता हे बोलणं महाराज कोणाचं आहे? अहो आमच्या मारुतरायाचं बोलणं आहे, हनुमंतरायाचं बोलणं आहे. आमच्या हनुमंतरायाला माहिती आहे महाराज कुणाला कधी कसं कुठं कसं बोलायचं आणि कशी एखाद्यावर कृपा करायची. अहो लक्ष्मण भैया वरिष्ठ आहे, पण लक्ष्मणाचा राग कसा शांत होईल, काय सांगितल्यानंतर शांत होईल, हा याचा अभ्यास आमच्या मारुतरायांनी केला. आणि मारुतराय सांगतो तुम्ही काळजी करू नका, सगळ्यांना बोलवतो आणि जे कार्य आहे ते अगदी आनंदाने त्या ठिकाणी पार पाडू, असं त्या ठिकाणी मारुतराय बोलत आहे. या
हे कोणी हनुमंताचे वचना, सौमित्र झाला सुख संपदा, देवा सुग्रीव संतोषोना केले नमना लादे.
हो त्या ठिकाणी आता आमच्या मारुतरायाचं वचन महाराज ऐकलं कोणी, लक्ष्मणाने. आणि लक्ष्मणाला सुद्धा त्या ठिकाणी आता बरं वाटलं. कारण का सगळ्यात महत्वाचं असणारं विशेष कार्य हा कुठलं असेल तर ते आता सीतेचा शोध. आणि सीतेचा शोध ज्या ज्या वेळेस आता आपण सगळे मिळून करू, वानर सेना घेऊन येतो, हा त्या ठिकाणी बलवान असणारे वानर एकत्र करू आणि सीते सीतामातेचे शोध करू, असं ज्या वेळेस आमच्या लक्ष्मणाला ऐकलं त्यावेळेस लक्ष्मणाला आनंद झाला. बरं लक्ष्मणालाच आनंद झाला नाही महाराज, आणि लक्ष्मणाचा राग शांत झाल्यामुळं हा त्या ठिकाणी आता आमच्या सुग्रीवाला सुद्धा आनंद झाला, असं त्या ठिकाणी नाथ महाराज आपल्याला सांगत आहे. या
शुती राम कार्याता ती अल्लाद वानर नाथा, सौमित्र चरणी ठेवणी माथा होय बोलता सुग्रीवा.
नाथरायांना शरण जाऊन संत श्रोत्यांना प्रणिपात करून आजच्या कथेचं कथानक सांगण्यास सुरुवात करत आहे. बघा, हा अतिशय सुंदर असा कथाभाग चाललेला आहे. सुग्रीवाचं जे काही चाललेलं होतं ते खंडन करून आता लक्ष्मण आता <clears throat> माघारी परतलेले आहेत आणि या हनुमंताने आपल्याला सगळं सांगितलेलं आहे आणि सीतेची शुद्धी करण्यासाठी सगळेजण आता सज्ज झालेले आहेत आणि त्याची तयारी करून आता सौमित्राने त्याची त्याची जागा कळलेली आहे आणि तो आता लक्ष्मणाला शरण गेलेला आहे आणि शरण जाऊन आता सगळ्या वानर सेनेसोबत आता सुग्रीव आपल्या प्रभू रामचंद्राकडे निघालेले आहेत.
सेना युतुप सैन्य प्रधाना अंगदा सैन्य आपला, श्रीराम सेवेशी विकिला प्राणा सत्य जाना सौमित्रा.
जे काय आता प्रधान आहेत त्या प्रधानांना निरोप पाठवला की आपली जी काय वानर सेना आहे ती सगळी वानर सेना आपल्याला ताबडतोब जमा करायची आहे आणि सीतेची शुद्धी करण्यासाठी आपल्याला निघायचं आहे असं सौमित्र आपल्या जे काही प्रधान आहेत त्या प्रधानांना सांगू लागलेले आहेत आणि अंगदासहित सगळेजण आता सौमित्रासोबत चाललेले आहेत.
श्रीराम जमन गता सिद्धी पाववित समस्ता, सैन्याना वया येथा दूत त्वरित धाडिले.
जे काय आता जी सीतेची शुद्धी करण्याची आहे आणि आपल्या प्रभू रामचंद्राची जी काय सीतामाता आहे ते आपल्याला शोधून काढायचे आहे. हे कार्य खूप महान आहे आणि या कार्यासाठी आपण चाललेलो आहे आणि या कार्यासाठी जी काय आपल्याला जेवढे जेवढे सैन्य लागतील, वानर सेना जी आपली आहे ती वानर सेना सगळ्या जी आपली काही जी काही बाहेर गेलेल्या आहेत त्या वानर सेना पाहण्यासाठी आपल्या बोलवण्यासाठी जे काही दूत आहेत ते दूतांना पाठवलेलं आहे.
माझे सेनानी सैन्य संभारा, रण कर्कशाती झुंजारा, आतुर बळे येती वानरा दूत सत्वर धाडिले.
सौमित्र, हे काय माझे वानर आहेत ते खूप शूरवीर आहेत, पराक्रमी आहेत, खूप कितीही मोठं संकट आलं तरी त्याला पुढे जाणारे किंवा त्याला धाडसाने पुढे जाणारे अशी माझी वानर सेना आहे आणि हे खूप हुशार आहेत, पराक्रमी आहेत, कोणत्याही संकटाला तोंड देणारे आहेत अशी वानर सेना आपली सगळी बोलावून ते आता सीतेची शुद्धी करण्यासाठी पाठवलेले आहेत.
अर्ध पाद्यार्धी चंदना धूप दीप माळा सुमना, करुणे लक्ष्मणाचे पूजन केले नमना सुग्रीवे.
बघा आता जे काय लक्ष्मण आहे, लक्ष्मणाचे जे काय धूप दीप सगळे चंदन आहेत या सगळ्यांनी त्यांचा पूजा चालू केलेली आहे आणि जे काय मोठमोठे जे काय हार घातलेले आहेत आणि याची सगळी पूजा करून सुग्रीव लक्ष्मणाच्या पायापाशी.
लोटांगण लोटांगण घालत आहेत.
सौमित्र म्हणे सुग्रीवासी, शीघ्र निघावे रामापासी. एकाकी मी सांडोने त्यासी, येत्या मासी राहू नये.
बघा, सौमित्र म्हणायला लागलेले आहेत की आपले लक्ष्मण काय म्हणायला लागलेले आहेत की आता लवकर आवरा, इथं काय थांबण्यासारखा आता वेळ घालवू नका. आणि का तर ते प्रभू रामचंद्र माझे एकटे तिथं आहेत. लक्ष्मण लक्ष्मण असं सांगत आहेत सुग्रीवाला की आता प्रभू रामचंद्रांना तिथं एकटं सोडणं बरोबर नाही, त्यामुळे आता इथं लवकर आपलं कार्य पार पाडण्यासाठी इथं थांबू नका आणि लवकरात लवकर निघायची तयारी करा.
हे कोणी मित्राचे वचना, उभे अवघे करुणी प्रधाना. सुग्रीवे वाहिला पाना, ती निर्वाणा तो एका.
जे काय आता लक्ष्मणाचं बोलणं ऐकलं की सगळ्यांना आता पुढच्या कार्याची सगळी जबाबदारी आता सुग्रीवाकडे आहे. आणि जे काय आपले अंगद आहेत, नळ आहेत, नीळ आहेत, जांबवंत आहेत, असं सगळं वानरांचं जे काय असं सैन्य घेऊन आता सुग्रीव आता तयारीला लागलेले आहेत.
जो परतेला किष्किंधावनी तो तारा रुमा पाहे परतोनी, तो मातृगमनी महापापी.
बघा, आता सुग्रीवाने जे आपले काय वानर सेना आहेत, जे काय प्रधान आहेत, त्यांना अशी सूचना केली की जे आता जे काय कार्य हाती धरलेलं आहे ते कार्य सगळं पार पडल्याशिवाय आपल्याला परत यायचं नाही आणि जे काय माघारी येतील त्यांना असं मोठं शासन करण्यात येईल असा सुग्रीवाने आपल्या वानर सैन्याला आज्ञा दिलेली आहे.
सीता शुद्धी सत्य न होता, श्रीराम सुख न करिता. जो परतेला मागुता, तो धरतीचे पालथा तप्त दैली.
जी काय आपली सीतामाता आहे, जी सीतामाता आपल्या रावणाने दिलेली आहे आणि ती सीतामाता जे काय त्याच्या सापडून आपल्याला प्रभू रामचंद्राच्या हातामध्ये जोपर्यंत देत नाही तोपर्यंत कुणीही माघारी फिरायचं नाही. आणि जो काही माघारी फिरल त्याला जे काय आपलं कळलेलं तेल असेल त्या तेलामध्ये टाकण्यात येईल, असं मोठं शासन देण्यात येईल असा सुग्रीव आपल्या सैन्याला सांगत आहे.
ऐसे सुग्रीवे नेमुना, निशाणे त्राटे रहाटीला गरजोना. रथ शिबिका संगवुना तक्षण निघाले.
बघा, जे काय आपलं जे काय.